भगूर्डी गावात माजी विद्यार्थी स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिक्षण घेतलेले विद्यार्थी आज मोठ्या क्षेत्रात कार्यरत आहेत. आई वडिलांची अनेक विद्यार्थ्यांनी स्वप्न पूर्ण केलेली झेडीपी शाळेत शिक्षण घेऊन गावातील विविध कामांचा विकास करण्याचा मानस आदर्श या माजी विद्यार्थ्यांनी घेतला. यावेळी शाळेतील शिक्षिका गवडी मॅडम, गवडणी मॅडम, शिक्षक धनंजय देवरे यांनी माजी विद्यार्थ्यांना शाळेच्या नवनवीन शिक्षण क्षेत्रातील विकास कामांबद्दल उपाययोजनेसाठी महत्त्व पटवून दिले. गावातील ज्येष्ठ माजी विद्यार्थ्यांनी देखील आश्वासन दिले की शाळेच्या विकासामध्ये आम्ही मदत करू, शाळेला वर्गखोलीसाठी शंभर टक्के प्रयत्न करू असे राजू पाटील यांनी सांगितले. तसेच विद्यार्थ्यांना शैक्षणिक कामासाठी राजू पाटील यांनी अकराशे रुपये, भगवान देवरे यांनी अकराशे रुपये, संजय देवरे पाचशे रुपये यांनी मदतीचा आधार शाळेला दिला. यावेळी संजय बहिरम, हरीश पवार, दिलीप चव्हाण, भूषण चव्हाण, रवींद्र बोरसे, भूषण चव्हाण, चेतन चव्हाण, मोतीराम वाघ, रवींद्र गावित, मुकेश गडकरी, शरद देवरे, दत्तू चव्हाण, विजय वाघ, बाळासाहेब चव्हाण, राजू गायकवाड आदीसह भगूर्डी गावातील माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर संपादक खुशाल देवरे, कळवण, अभोणा.
मामा बुवा सगळे म्हणजे गावातील सगळे आपले माजी विद्यार्थी. आज जो स्नेह मेळावा ठेवलेला आहे तर या स्नेह मेळाव्याला आपण माजी विद्यार्थी आहेत, पण आपल्यापेक्षा इथे जे सर काही मॅडम जे आहेत यांनी मुलांना आता डिजिटल युग झालेले, आपलं युग थोडंसं वेगळ्या पद्धतीचं होतं आधीचं, आता तर डिजिटल युग झालेले.
शिक्षक मॅडम. हो हो
पण आता सहज ते बोलतात तरी आपल्याला समजतं का हे कोणत्या युगात बोलतायत.
हा.
आपली पहिली गावठी भाषा असं झालं तसं झालं ते सांगायचे ते दांडू खेळा आमचे खेळा, पण आपल्यापेक्षा आप त्यांना एवढं ज्ञान आहे, आता सगळं युग आहे आणि त्यांच्यापेक्षा आता लहान पोराला सुद्धा आता आपल्याला अजून नीट मोबाईल येत नाही.
हो हा. हो हो सगळं हो हो
मामा जेव्हा आपण मोबाईलचं हे करतो ना येत नाही, पण लहान मुलाला तो सगळं बंद चालू, तुमचा कोड आला तो सुद्धा काढून टाकतो, बरोबर आहे ना.
हो हो
पण अशा युगात आता युग चाललं हे सगळे आता इंटरनॅशनल आहे, आपण जुन्या युगातले, पण फक्त मग आपल्या शाळेसाठी आपली शाळा कशी चांगली व्हावं आणि आपल्या गावाचं कसं नावलौकिक व्हावं याच्यासाठी त्यांनी आपल्याला स्नेह मेळावा ठेवलेला आहे.
प्रयत्न करतायत, बरोबर आहे.
आणि याच्यातून आपल्याला काहीतरी योगदान करता येईल गावाला, म्हणजे गावाला म्हणजे आपल्या शाळेला, तर ते करावं असं एकंदरीत आजच्या मेळाव्यातून त्यांच्या वतीने मी पण आपल्याला सगळ्यांना सांगतो.
त्यांच्या वतीने मी
माझ्या दोन शब्द.
आज शाळेचा उपक्रम शासनाने जाहीर केल्यामुळे शाळेबद्दल गावातील कोण विद्यार्थी कुठपर्यंत पोहोचला आणि काय गावात खेडेगावात शिकवून विद्यार्थी किती पुढे जातो याच्या प्रत्येक गावामध्ये का प्रत्येक विद्यार्थ्याला प्रत्येक व्यक्तीला कानावर पडतं. त्यामुळे शासनाचा चांगलाच उपक्रम आहे. आणि सरांनी सुचवल्याप्रमाणे आपण जरी विद्यार्थी त्यांनी सांगितलं दादा आबांनी चांगलं घेतलं नाव राजदादांनी सर्व पहिल्यापेक्षा प्रगतीपथावर आहेत सर्व.